अकोला शहरातील पारस येथे एक प्रेमविवाह अंगलट आल्याची हृदयद्रावक घटना उघडकीस आली. मानसिक त्रासाला कंटाळून तरुणाने व्हिडिओ बनवून रेल्वेखाली जीव दिला असून पत्नीसह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रेम म्हणजे जीवन, पण कधी कधी हेच प्रेम काळरूप घेऊन आयुष्य उद्ध्वस्त करतं. अकोला शहरातील पारस परिसरात राहणारा संगपाल खंडारे या तरुणाने शबनम फातिमा या तरुणीशी प्रेमविवाह केला. दोघांचं आयुष्य गोड आठवणींनी भरून गेलं. त्यांच्या संसारात एक चिमुरडी देखील जन्मली. मात्र या प्रेमकथेचं सुखद स्वप्न लवकरच दुःखाच्या अंधारात हरवलं. काही महिन्यातच या दाम्पत्यात वाद सुरू झाले. संगपालवर सासरकडच्यांकडून मारहाण आणि मानसिक त्रास दिला जात असल्याचा गंभीर आरोप आहे. यातूनच संगपालने आपल्या भावाला एक व्हिडिओ पाठवून रेल्वेखाली उडी घेत आत्महत्या केली. मंगळवारी पारसजवळ घडलेल्या या घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस घटनास्थळी पोहोचले. तपासात मृतकाची ओळख पटवण्यात आली. त्याने आत्महत्येपूर्वी पाठवलेल्या व्हिडिओत काही व्यक्तींची नावे घेतल्याने त्याच्या भावाच्या तक्रारीवरून जीआरपी पोलिसांनी पत्नी शबनम फातिमा आणि इतर चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा व्हिडिओ आता पोलीस तपासाचा मुख्य आधार ठरत असून घटनेत परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. चिमुरडीच्या डोळ्यातून वडिलांच्या आठवणींचे अश्रू ओघळत आहेत. समाजाने यातून काय शिकायचं हा प्रश्न उभा राहतो. नेमका हा व्हिडिओ कोणता व मृतक संगपाल खंडारे याने मृत्यूपूर्वी नेमके काय म्हटले होते हे पाहूयात.
माल्या आणि माल्या बायकोचे भांडणं झाले. त्याच्यात तिच्या चुलत भाऊ, सक्का भाऊ, असे त्याचे दोस्त, असे चौघं पाच जणांनी मला ल- मारलं बेदम आणि मला तीन लाख रुपये कर्ज काढायला लावले आठ दिवस पहिले. ते मला जगू नाही देऊ राहिली दादा, धमक्या देऊ राहिली अलग. हो, तिचा भाऊ आहे अब्दुल हसनेन, तिचं नाव शबनम फातिमा, तिच्या बहीणचं नाव सरवत अंजुम, तिच्या मायचं नाव मसरत बी आणि त्याचे दोस्त असे सहा सात जण आहेत. मला ते जीवच मारतील, त्याच्यापेक्षा मीच माझा जीव घेतो. पण मी मेल्यावर तू त्याईले सोडू नको. हा व्हिडिओ तू पोलिसाला दाखवू, त्याच्यावर केस कर, कसंही कर. जातो दादा, आई बाबाला सांगतो. हां, बाय बाय.